पाचोरा भडगाव मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून शिवसेना उबाठा गटाकडून वैशालीताई सूर्यवंशी लढणार असल्याचे जवळपास निश्चित झाले आहे. पक्षाने मला संधी देऊन संपूर्ण नारी शक्तीचा सन्मान केला असल्याचे त्यांनी यावेळी एका पत्रकार परिषदेत सांगितलं. आगामी विधानसभा निवडणूक शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील. शेतकरी माझ्यासाठी केंद्रबिंदू राहणार. शेतकऱ्यांसाठी काम करेन हे माझं उद्दिष्ट राहणार असल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितलं. पाचोरा भडगाव मतदारसंघाला इतिहासात पहिल्यांदाच महिला लोकप्रतिनिधी विधानसभेला पाठवण्याची संधी या मतदारसंघाला मिळाल्याने संपूर्ण नारी शक्तीचा सन्मान आहे. तसेच वैशालीताई सूर्यवंशी यांनी निर्मल सीड्स उद्योगाच्या माध्यमातून त्यांनी या मतदारसंघात रोजगार निर्मिती केली आहे. शैक्षणिक क्षेत्रात नावलौकिक आहे. मतदारसंघातील मुलांना चांगले शिक्षण देण्याचे काम देखील त्यांनी केलं आहे. मतदारसंघात इतिहासात पहिल्यांदा महाविकास आघाडीने महिला उमेदवाराला संधी देऊन संपूर्ण नारी शक्तीचा सन्मान केला असल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले. प्रतिनिधी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.
म्हणून माझा शेतकरी हा केंद्रबिंदू असणार आहे. विधायक कामं करणे हा माझा मेन हेतू असणार आहे. मी काय करणार आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, तेव्हा तुम्हाला तुमच्या लेखणीतून या सगळ्या गोष्टी कळू शकतात. बांधवांनो, शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि एक महिला म्हणून मला जी काही संधी दिली आहे ती म्हणजे मतदारसंघातील समस्त नारी शक्तीचा तो सन्मान आहे. मी आत्ताच आठ दिवसापूर्वी मुंबईला गेली, साहेबांना भेटली. त्यावेळी साहेबांनी मला स्पष्ट सांगितलं, महाराष्ट्रातलं एकमेव पहिलं तिकीट हे तुझं डिक्लेअर आहे, तू कामाला लागून जा. साहेबांना म्हटलं, साहेब तुम्ही मला तिकीट देणार की नाही देणार याच्या अगोदरच मी कामाला लागलेली आहे, कारण की मला उगाचच म्हणजे कितीही लोकांनी माझ्यावर शंका घेतली किंवा काही भाऊ बहीण एकत्र आहेत वगैरे वगैरे काही म्हटले तरी आता मी कितीही तोंड वाजवून सांगितलं तरी मी विचार केला शेवटी वेळ योग्य वेळ आल्यानंतर सगळ्यांना कळणारच आहे. तर हा समस्त माझा एकटीचाच नाही पण नारी शक्तीचा हा सन्मान आहे. आणि त्याचबरोबर या मतदारसंघाला पहिल्यांदाच महिला लोकप्रतिनिधी विधानसभेवर पाठवून एक नवा इतिहास घडवण्याची संधी आपल्या सगळ्यांना मिळालेली आहे. तर या सर्व पत्रकार बांधव, या मतदारसंघातील समस्त महिला, सर्व नागरिक, आपण सर्वांनी हा इतिहास रचण्यासाठी आपण माझ्यासाठी माझ्यासोबत भक्कमपणे उभं राहावं ही मी आपल्या सगळ्यांना विनंती करते.
मी सांगतो की नुकतीच आता लोकसभा निवडणूक संपली.
हे आजी माजी शिंदे सेना, राष्ट्रवादी आरडी, परत बीजेपी पूर्ण, हे सर्व एकत्र येऊन ह्या मतदारसंघातून सत्त्याण्णव हजार मतं यांनी घेतली आणि आमची एकटी बहीण रणरागिणी सर्व कार्यकर्ते आमच्यासारखे जवळ करून उबाठाचं चिन्ह बदललेलं असताना एक्क्याऐंशी हजारचे मत या तालुक्यातून, या मतदारसंघातून घेतलंय. बांधवांनो, याच्यावर तुम्ही निष्कर्ष काढा.
Loknayak news.